News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
श्री क्षेत्र देहू रोड मंडळ भाजपा दिनांक 5 जून रोजी पर्यावरण दिनानिमित्त श्री क्षेत्र घोरावडेश्वर डोंगरपायथा शेलारवाडी या ठिकाणी डॉक्टर डी. वाय. पाटील महाविद्यालयाच्या वतीनं पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर डी. वाय. पाटील युनिटेक सोसायटीचे डॉक्टर डी. वाय. पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय आणि डॉक्टर डी. वाय. पाटील विज्ञान व संगणकशास्त्र महाविद्यालय आकुर्डी यांच्या वतीनं पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण आणि औषधी वनस्पती वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. पर्यावरण दिनानिमित्त मौजे शेलारवाडी इथं महाविद्यालयाच्या प्राध्यापक आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून 21 वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आले. यामध्ये आंबा, वड, चिंच, पिंपळ अशा वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर महाविद्यालयात औषधी वनस्पती वितरणाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून देहू रोड कॅन्टोन्मेंट मंडळाचे माजी उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी श्री क्षेत्र देहू, देहू रोड भाजपा मंडळ श्री रघुवीर उद्धवराव शेलार उपस्थित होते. तसेच विशेष उपस्थितीमध्ये पुणे जिल्हा भाजपा उपाध्यक्ष बाळासाहेब शेलार, घोरवडेश्वर विकास प्रतिष्ठानचे सचिव योगेश शेलार, नगरसेवक रघुवीर शेलार, स्नेह ग्रुपचे पदाधिकारी महेश शेठ आरशेलू उपस्थित होते. प्रारंभी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मोहन वामन यांनी पर्यावरणाचे मानवी जीवनामध्ये असलेलं महत्त्व सांगून पर्यावरण संगोपन आणि संवर्धन कशा पद्धतीनं करता येईल याविषयी उपस्थितांना माहिती दिली. यानंतर सर्व उपस्थित प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी यांनी पर्यावरण रक्षणाची शपथ घेतली. यानंतर सर्व उपस्थितांना औषधी वृक्षांचं प्रमुख पाहुण्यांच्या आणि प्राचार्यांच्या हस्ते वितरण करण्यात आले. प्रमुख पाहुणे श्री रघुवीर शेलार यांनी मार्गदर्शन करताना पर्यावरण हा मानवी जीवनाचा अविभाज्य भाग असून पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आपण कायम तत्पर असलं पाहिजे, पर्यावरणासाठी सतत काम करत राहिलं पाहिजे असं मत व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक भागवत देशमुख यांनी केले, तर आभार प्राध्यापक शुभांगी पाटील यांनी मानले. या कार्यक्रमाच्या आयोजनात डॉक्टर मुकेश तिवारी, डॉक्टर विजय गाडे, डॉक्टर मीनल भोसले, डॉक्टर खालिद शेख, प्राध्यापक अर्चना सुतार, प्राध्यापक सतीश ठाकर, प्राध्यापक भागवत देशमुख, प्राध्यापक रोहित वरडकर, प्राध्यापक आकाश शिर्के, डॉक्टर वर्षा निंबाळकर, प्राध्यापक अभिषेक पोखरकर, राजेश भगत, उपकुलसचिव मनीषा पवार, निलेश शिंदे व इतर सर्व प्राध्यापकांनी आणि प्राध्यापकोत्तर कर्मचारी यांनी सहभाग नोंदवला. News Maharashtra K9, आवाज जनतेचा. प्रतिनिधी संपादक डॉक्टर रामदास भाऊ ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.